Malika Talksमध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली आता अर्जुन जेव्हा झोपलेला असतो तेव्हा ती घर सोडून गेलेली असते आणि आता अर्जुन हा झोपलेलाच असतो आणि आता सायली ही नेहमीसाठी आता कुसुमताईकडे ती निघालेली असते. आता इकडे जेव्हा अर्जुन हा झोपेमधून उठतो तेव्हा त्याच्या बाजूला एक चिठ्ठी दिसते आणि ती सायलीने लिहून ठेवलेली असते. आता ती सायली आता सायलीने लिहून ठेवलेली चिठ्ठी आता अर्जुन आपल्या हातामध्ये घेतो आणि आता अर्जुन आता सायलीला इकडे तिकडे खूपच शोधत असतो, पण सायली त्याला कुठेच दिसत नाही. आता कसं बसं तो आपला अंगावरचं ब्लँकेट काढतो आणि तो इकडे तिकडे अस्ताव्यस्त करतो आणि ती चिठ्ठी तो आपल्या हातामध्ये घेऊन तो वाचायला लागतो. तर त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असते की सर, मी हे घर सोडून कायमची निघून गेलेली आहे आणि आता तुम्ही आपल्या घरच्यांना सर्व काही सत्य सांगून द्या आणि आता इथे आपलं कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपलेलं आहे, त्यामुळे मी या घरामध्ये राहणार नाही आणि मी आता या कायमची या घरामधून निघून गेलेली आहे असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेले असते. त्यामुळे आता हे वाचल्याच्या नंतर आता अर्जुनला तर खूप मोठा धक्काच लागतो आणि तो म्हणतो की सायली असं कसं हे घर सोडून गेली आणि मी त्यांना म्हणणारच होतो आणि मी त्यांना या घरामध्ये राहण्यासाठी म्हणणारच होतो, पण तेवढ्या वेळातच सायली ही निघून गेलेली आहे आहे असं सुद्धा आता अर्जुन आपल्या मनामध्ये विचारच करत असतो आणि तो म्हणतो की मला असं वाटत होतं मी सायली की तुम्ही हे घर सोडून बिलकुलच जाणार नाही, पण तुम्ही हे घर सोडून का बरं गेल्या. आता असं सुद्धा अर्जुन आता खूपच विचारामध्ये असतो आणि त्याला खूपच मोठं टेन्शन आलेलं असते आणि त्याला काय करावं आता काही कळतच नाही. त्यामुळे आता ही चिठ्ठी वाचल्याच्या नंतर आता अर्जुनला कसं कसं वाटायला लागते आणि तो खाली चक्कर येऊन पडून जाते. तेव्हा आता तिथे आता आता अर्जुन हा खाली चक्कर येऊन पडते. आता इकडे आता कल्पना आणि आता विमल अर्जुनच्या रूममध्ये आलेले असतात आणि त्यांना अर्जुन हा खाली चक्कर येऊन पडलेला दिसतो. तेव्हा आता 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 कल्पना आता अर्जुनला उठवायचा प्रयत्न करीत असते, पण आता अर्जुन हा शुद्धीवर नसतो आणि आता त्याला खूपच काही वाटत असते, त्यामुळे तो बेशुद्ध असतो. इकडे कल्पनाला खूपच टेन्शन आलेलं असते. आता विमल आता कल्पनाच्या फोनवरून आता सायलीला फोन लावते आणि म्हणते की सायलीताई तुम्ही कुठे गेलेले आहात आणि अर्जुन सरांना इथे चक्कर आलेली आहे आणि त्या पडलेल्या आहे आणि त्यांना कसं कसं होत आहे. आता हे ऐकून तर सायलीला खूप मोठा धक्काच लागतो आणि आता सायली आता आता विमल आता सायलीला म्हणते की तू सायलीताई तुम्ही कुठे पण असाल तरी लवकरात लवकर घरी या असं म्हटल्याच्या नंतर आता सायली आता ते तिला जेव्हा माहिती होती की अर्जुनला चक्कर येऊन तो खाली पडलेला आहे आणि त्याला बरं वाटत नाही, तेव्हा तर सायलीला खूपच तिला टेन्शन आलेलं असते आणि ती आता घराच्या दिशेने यायला लागते. आता मित्रांनो ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता पुन्हा आता सायली आता अर्जुनच्या घरी आल्याच्यानंतर आता अर्जुन तिला नको जाण्यासाठी आणि तिला आपल्याच घरी थांबण्यासाठी म्हणणार का हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.